माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानेश्वर माऊली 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. शेवटच्या एका चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, संताचा स्वभाव कसा आहे. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, चंदनाचा स्वभाव आहे दुसऱ्यांना आपण स्वतः झिजणं आणि लोकांना सुगंध देणं. साधूचा अवतार सुद्धा तोच आहे, स्वतः साधू आपण झिजत असतो आणि लोकांना मात्र सुगंध देत असतो. म्हणून तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी तैसे तुम्ही जीवी संतजन, अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जड जड जीवन. झाली कीर्तन रूपी सेवा, झाली कीर्तन रूपी सेवा. बसा बसा, किती बरे आहेत स्टेपनीला नाही, स्टेपन्याच नाही झाली एवढी मंडळी इथे उपा उभा म्हणजे आज उपस्थित आहे, एवढं मात्र खरं आहे. झाली कीर्तन रूपी सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी आपल्याला समर्पित करायचे. चालू असलेला आपला हा सुंदर अशा प्रकारचा कीर्तन सोहळा. तसं तर विचार केला ना, एक दिवसाचा एक एक दिवस कीर्तन करायचं म्हणजे अवघडच असते, पण तरी एवढे सर्व सुंदर सुंदर कलाकार आपल्या भागातील परिसरातील सर्व कलाकार आज कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आणि बापाचं किती वर्णन करावं तेवढं कमीच असते, बरोबर ना? लेकरांना बापाचं काय वर्णन करावं, भरपूर वर्णन केले, जेवढं मला वर्णन करता आलं तेवढं वर्णन करण्याचा मी प्रयत्न केलाय. शेवटी एक सांगू तुम्हाला, या जगामध्ये सगळ्याचं नाव घेतले पण त्याचं नाव घेतलं नाही म्हणून ती आशा करणार आहे, दुसरं काहीच नाही. सगळ्याचे नाव घेतले, मजा कसं काय घेतलं नाही. आमच्या पंढरी दादाची सिस्टीम आहे पण ते दिसलं नाही मला, <laughs> बरोबर ना? सगळं सगळं त्यांना म्हणाले मी बी मला काय कळलं काय, माझं बी ध्यान यावं लागते म्हणून तर मो करायला शेवटी का ना. अजून सिस्टीमही सुंदर आहे, सगळं सगळं वातावरण सुंदर आहे. एक एक सांगतो तुम्हाला, ऐका, बाप काय असतो आपण सगळेजण माहीत जाणून घेतले. आणि एक गंमत सांगतो, किती बापाचं वर्णन केलं तरी बापाचं वर्णन आपण करू शकत नाही, एवढं मात्र लक्षात घ्या. आमच्या ज्ञानेश्वर महाराजांना सुंदर अशा कार्यक्रम म्हणजे आज तर रात्री पण हाय कार्यक्रम, उद्या सुद्धा आमच्या परमादरणीय आमच्या परम मित्र गंगाधर महाराजांचा कार्यक्रम उद्या सुद्धा कीर्तनाचा आहे. उद्या गुलालाचा कार्यक्रम उद्याच होईल, बरोबर ना? उद्या गुलालाचा कार्यक्रम होईल, सर्वजण उपस्थित राहावा एवढी सांगतो. आणि बाप कसा असतो एक शेवटचं, मला तसं तर या गादीवर उभा टाकून ते म्हणू नये, पण एक शेवटचं आठवलं म्हणून सांगतोय. बापाचं अंतःकरण कसं असते सांगू तुम्हाला, थोडस स्वर द्या मला एकदा. उरामध्ये माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी पुन्हा
डोळ्यातलं पाणी.
हो झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला,
गाडा हाकला,
ओटावरी हा सुपरी कणा वाकला,
घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाकर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर,
लई अवघड लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. कसा असतो बाप सांगू तुम्हाला, उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाने. अंतकरणातलं प्रेम बापाच्या वेगळं असते बरं का. आणि तो तो बाप आज <clears throat> मला वाटतंय अवघ्या कमी वयामध्ये असताना आमच्या ज्ञानेश्वर महाराजांचे बाप निघून गेले. एक गंमत सांगू महाराज, महाराज किती दिवस माणसानं जगलं हे महत्वाचं नसते, माणसानं कसं जगलं हे मात्र महत्वाचं असते, बरोबर ना? किती दिवस जगलं महाराज, सडू सडू माणसं बेजार आहे तू मरण येऊ दे म्हणून, तरी मरण यायला तयार नाही लोकांना. पण कमी वयामध्ये आपलं काम जेवढं आहे ना, साधूचं काम तेवढंच असते. जगद्गुरु तुकोबारायचं काय वय जास्त नव्हतं, जेव्हा गेले ना सेहेचाळीस सत्तेचाळीस वर्षाचे जगद्गुरु तुकोबाराय असते. आणि मग आमच्या सतीश महाराजांचं वय सुद्धा तेच असेल, बरोबर, ते अठ्ठेचाळीस एकोणपन्नास वर्षामध्ये त्यांचं जाणं. पण त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये जे कार्य केले ना, त्या कार्याला सलाम आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. त्यांनी जीवनामध्ये आल्याच्या नंतर वाढविले सुख, भक्ती, भाव, धर्म, कुळाचार, नाम विठोबाचे, त्यांचंही कार्य तेच होतं आणि त्यांनी ते काम सुंदर अशा रीतीने पार पाडलं. भगवान परमात्मा गेल्या एक वर्ष झालं त्यांना जाऊन, मला असं वाटतंय भगवान परमात्म्यानं त्यांच्या मला काय त्यांना ते लोकांना आवडत तर होते, देवालाही आवडले, म्हणून गेल्या वर्षी त्यांचं जाणं झालं, वैकुंठ गमन झालं. आणि त्या सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत. असाच कार्यक्रम तुम्ही करत राहा, दरवर्षी करा, कारण बापाच्या ऋणातून उत्तीर्ण होऊ शकत नाही पोरग, खरं सांगतो तुम्हाला, नाही त्यांच्या ऋणातून नाही सुटू शकत महाराज, पण होईल तेवढा प्रयत्न आपण प्रत्येक मुलांना ते केलं पाहिजे आणि तुम्ही करत राहा. आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत आणि सगळ्यांचं प्रेम तुमच्या पाठीशी आहे. एवढंच मी प्रत्येकांना एक सांगतो, या वर्षी आले पहिला वर्ष आहे म्हणून नाही, पण प्रत्येका वर्षी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं, यावं आनंदाने कार्यक्रम करावा. यंदा खूप सुंदर कार्यक्रम होतोय, पुढच्या वर्षी याच्याही पेक्षा सुंदर कार्यक्रम आपण सगळ्यांनी मिळून करू. आणि एक गंमत सांगू महाराज, आपण सगळेजण मिळून केल्याच्या नंतर आणि आपण सगळेजण एकत्रित येण्याची सध्या गरज आहे हो. खरं सांगतो तुम्हाला, कार्यक्रमामध्ये तर आपण एकत्रित येऊ शकत नाही, होय ना महाराज? माझा एका दिवशी कार्यक्रम असतो, कृष्ण महाराजांचा एका दिवशी असतो, गुंडबा महाराज असले का संतोष महाराज नसते, संतोष महाराज असले का माऊली नसते, पण काही का होईना कोणत्या तरी एका निमित्तानं आपण इथे सगळेजण जमलोय. आणि असंच प्रेम आपल्या आपल्यामधलं प्रेम वाढत राहू द्या हो. खरं सांगतोय, सध्या काय झाले कृष्णा महाराज, आपल्या पोरांमधलंच आपलंच प्रेम कमी व्हायला लागले. गाठी भेटी तर नाहीत, पण कोणाचं तर एखाद्याचं नाव थोडंसं पुढं आलं का त्याला उचलून धरण्याचं काम आपणच करायला लागलो. एखाद्यानं तुकाराम महाराज वाईट आहे म्हणलं का झालं, बाकीचे सगळे त्यांना त्यांना वाईट असू द्या की त्याचं चुकू द्या का न चुकू द्या, पण सगळे जण एका तर्क उठवायला लागले त्यांना वाईट आहे म्हणून. असं झाले. कृष्णा महाराज वाईट आहे म्हणून मी एखाद्याला सांगलं मी एखाद्याला सांगलं की बाकीच्या सगळ्या लोकांना त्याचं काय आचरण आहे, ते काय करते याच्याशी काही घेणे देणं नाही, फक्त लोकांना सांगत फिरायचं कृष्णा महाराज वाईट आहे, कृष्णा महाराज वाईट आहे, असं चाललंय. थोडस अगोदर समजून घ्या, तुमच्या आमच्या मधलं जे प्रेम आहे का नाही महाराज, एक सांगू, आपला भाग याच गोष्टीसाठी पाठीमाग आहे. काय म्हणतो मी, फक्त तुम्ही बाकी जर दुसऱ्या भागामध्ये जर जाऊन पाहिलं ना, बाकीचे सगळे कलाकार आज फोर व्हीलर मध्ये फिरतायत आणि आपल्या पोराला लुना सुद्धा मिळेना गेली. कसं काय सांगू, एकूण एकाचे पाय खेचण्याचं काम, दुसरं काहीच नाही. मी आता इथं उभा टाकलोय म्हणून बोलतोय, मी लई शहाणा आहे याचा अर्थ असं नाही, पण एवढं मात्र लक्षात घ्या, आपल्या आपल्यामध्ये प्रेम वाढू द्या तेवढंच. आपण वारकरी संप्रदायामध्ये आहोत, आपण काही असू दे पण ज्ञानोबा तुकोबारायचे लेकर आहे तेवढं मात्र लक्षात ठेवा. एका मंडपामध्ये आलोय, एका आईच्या छत्रछायेखाली आलोय ना आपण, मग आपण एकत्रित मिळून वागणं प्रत्येक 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 कलाकाराचं काम आहे. प्रत्येक. आता सुरेश महाराजांचा काळ संपला, बरोबर ना, आमच्या गुरुजीचा काळ संपला, ते आम्हाला फक्त त्यांना फक्त मार्गदर्शन करावं, या असं असं करा, त्यांचं काम आता फक्त दाखवून आहे, असं असं करा तुम्ही, असं असं वागा पोरांनो, बरोबर ना. त्यांचं काम ते पार पडत आहे आणि आपलं काम आता आपल्यावर वारकरी संप्रदायाचं येऊन ठेवले काहीतरी आहे का नाही, म्हणून आपणही ते काम निर्विघ्नपणे आणि कसल्याच प्रकारचं कोणाचा मत्सर न करता, कोणाचं द्वेष न करता, कोणाचं मन न दुखावता प्रत्येक तरुणांनी कार्य करत राहिलं पाहिजे, प्रत्येक वारकऱ्यानं काम केलं पाहिजे आणि ते काम तुम्ही कराल ही अपेक्षा आज या गादीवर व्यक्त करतो. आमचे परमेश्वर महाराज असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, कृष्णा महाराज असतील, कोणी कीर्तनकार असेल, कोणी गायक असेल, कोणी कोणाला लहान नाही, एवढं मात्र लक्षात घ्या. प्रत्येकांचं कार्य मात्र एक आहे. आपण भजनामध्ये आहोत, आपण जगद्गुरु तुकोबाराचे माऊली ज्ञानोबाराचे लेकर आहे. प्रत्येकानं एकच समजायचं, आपण एका मायबापाचे लेकर असताना मग आपल्या आपल्यामधले मत्सर कशाला करून घ्यायचं, कशाला आपला आपणच आपले नाव बदनाम करून घ्यायचे. सगळ्या माझ्या सर्व वारकऱ्यांना एकच विनंती आहे, हात जोडून सांगतो इथं उभा राहून, लागून या पाया विनवितो तुम्हाला, माझा अधिकार म्हणून नाही, पण एवढं मात्र लक्षात ठेवा, एकूण एकाबद्दल अंतःकरणामध्ये प्रेम बाळगा. असू द्या काय कोणा कोणा, प्रत्येक माणसाकडून चूक होत असते मला, आहे का नाही, कोणाकडून चूक होते, कोणी मोठा असेल त्यांच्या त्यांच्या प्रारब्धावर पैसा मिळवणे ज्यांच्या त्यांच्या नशिबावर अवलंबून असते मला, आहे का नाही. एखादा पैसा जास्त कमावत असेल, एखादा कमी कमावत असेल, असू द्या, त्या एखादा माणूस जर आपला मोठा होत असेल ना, त्याला मोठं करण्याचा प्रयत्न माणसाने केलं पाहिजे. एवढंच प्रत्येकांना माझं सांगणं आहे, बस, दुसरं काहीच नाहीये. आजच्या कीर्तनातून सतीश महाराजांना आपण हीच भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलो म्हणायला हरकत नाही. हीच.
त्यांची जी इच्छा होती त्यांची ती तीच इच्छा आपण प्रत्येकानं पूर्ण करण्याचं काम करावं आणि वारकरी संप्रदायाचं प्रत्येकानं नियमाचं पालन करून जीवन जगावं, एवढी सगळ्यांच्या चरणी प्रार्थना. सेवेला पूर्णविराम. एक शेवटचं भजन आहे, सगळ्यांनी खाली बसलेल्या मंडळीला करा. तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक हरी विठ्ठल. तुकाराम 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 तुकाराम.